नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शाळा व्यवस्थापन समिती सभा प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे-ऑक्टोंबर महिन्यासाठी मी एक शाळा व्यवस्थापन समितीचं प्रोसेडिंग लेखन केलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला सभा क्रमांक टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका आणि जिल्हा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी तारीख, विषय, ठराव क्रमांक आणि ठरावाचा तपशील किंवा ठराव आणि शेरा हे कॉलम आपल्यासमोर आहे. या ठिकाणी आपल्याला ज्या दिवशी आपण शाळा व्यवस्थापन समितीची सभा घेणार आहोत ती तारीख आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी विषय आणि ठरावाचा तपशील याप्रमाणे आपण ही शाळा व्यवस्थापन समितीचं प्रोसिडिंग लेखन करत असतो. या ठिकाणी दिनांक टिंबटिंब रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांच्या अध्यक्षतेखाली शाळा व्यवस्थापन समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या ठिकाणी पहिला विषय मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. तपशीलमध्ये आहे, सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, स्टार्स प्रकल्प अंतर्गत पॅट 2 मूल्यांकन चाचणी आयोजनाबाबत. या ठिकाणी तपशील याप्रमाणे आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा दिनांक 24/9/2024च्या परिपत्रकानुसार स्टार्स प्रकल्पांतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी म्हणजेच पॅट 2 अंतर्गत संकलित चाचणी 1 आयोजनाबाबत पत्र प्राप्त झाले असून आपल्या शालेय स्तरावर संकलित चाचणी 1 घेण्याबाबत दिनांक 22 ते 25 ऑक्टोबर 2024 या कालावधीत घेण्यात येणार आहे. तरी आपल्या शाळा व्यवस्थापन समितीमार्फत आपल्या शेजारील विद्यार्थ्यांना आपल्या स्तरावरून सूचना देण्यात याव्या असे या सभेत चर्चेमधून सांगण्यात आले. सदर परीक्षेचे वेळापत्रक शाळेच्या दर्शनी भागात लावण्यात येणार आहे. याबाबत तसा ठराव मंजूर करण्यात आला. या ठिकाणी सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला आणि या ठिकाणी सूचक अनुमोदक आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तिसरा विषय या ठिकाणी ऑक्टोबर महिन्यासाठी घेतलेला आहे, विद्यार्थी पोर्टफोलिओ म्हणजेच विद्यार्थी संचयिका सद्यस्थितीबाबत. या ठिकाणी तपशील आहे, विद्यार्थी पोर्टफोलिओ विद्यार्थी संचयिका सद्यस्थितीबाबत या सभेत चर्चा करण्यात आली. आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थी यांचे विद्यार्थी संचयिका या अद्ययावत करण्यात आलेले आहे व ज्या विद्यार्थ्यांची वैयक्तिक माहिती अपूर्ण होती ती माहिती घेऊन पूर्ण करण्यात आलेली आहे.
या ठिकाणी सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपल्याला टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय, विषय क्रमांक 4 ऑक्टोबर महिन्यासाठी घेण्यात आलेला आहे. शाळांमधील विद्यार्थी सुरक्षा विषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबत. या ठिकाणी तपशील या पद्धतीने लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचे 27 ऑक्टोबर 2024 रोजीचे शासन निर्णयान्वये सुधारित परिपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. या परिपत्रकाचे वाचन आपल्या या शाळा व्यवस्थापन समितीच्या सभेमध्ये करण्यात आले व यामध्ये सर्व विद्यार्थ्यांचा सुरक्षा विषयक उपाययोजनांची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यामध्ये शाळा व परिसरातील CCTV कॅमेरे बसवण्याबाबत तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या नियुक्तीच्या अनुषंगाने घ्यावयाची काळजी, तक्रारपेटी, सखी सावित्री समितीबाबतच्या तरतुदीचे अनुपालन तसेच विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठनाबाबत अशा या सर्व विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांच्या सूचनेनुसार या परिपत्रकातील सर्व सूचनांचे पालन करण्याचे निर्देश देण्यात आले व तसा ठराव पास करण्यात आला. या ठिकाणी सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपण टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय ऑक्टोबर महिन्यासाठी घेतलेला आहे. 5 नंबरचा विषय संच मान्यतेबाबत. शाळेतील दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी च्या वरून शाळेची संच मान्यता होणार आहे. त्याबाबत शासन निर्णयान्वये सरल पोर्टलवरून विद्यार्थी आधार व्हॅलिडेट असणाऱ्या पटावर संच मान्यता होणार आहे, असे शासन परिपत्रक 23/9/2024 या सभेत वाचन करण्यात आले व ज्या विद्यार्थ्यांचे आधार अद्याप बाकी आहे किंवा अपडेट केले नाही अशा विद्यार्थ्यांच्या पालकांना सूचना आपल्या शाळा व्यवस्थापन समितीच्या मार्फत देण्यात याव्या अशी सूचना देण्यात आली व तसा ठराव मंजूर करण्यात आला. या ठिकाणी सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपल्याला टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय, विषय क्रमांक 6 या ठिकाणी घेतलेला आहे. UDISE plus पोर्टलवरील विद्यार्थी माहिती पूर्ण करण्याबाबत. वरिष्ठ कार्यालयाच्या सूचनेनुसार शैक्षणिक वर्ष 2024 आणि 25 करिता UDISE पोर्टलवर नवीन विद्यार्थी नोंदणी करणे तसेच सर्व विद्यार्थ्यांची माहिती अद्ययावत करणे याबाबत सूचना प्राप्त झालेल्या आहे. युडायस पोर्टलवर विद्यार्थ्यांची आधार कार्ड व्हॅलिडेट करणे तसेच युडायस पोर्टलवर सर्व माहिती अद्ययावत करणे याबाबत सूचना प्राप्त झाल्या आहेत. या विषयावर देखील शाळा व्यवस्थापन समितीच्या सभेत चर्चा करण्यात आली. या ठिकाणी ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपल्याला टाकून घ्यायचे आहे. पुढील विषय या ठिकाणी 7 नंबरचा विषय मी ऐन वेळेस येणारे विषय घेतलेला आहे. आपल्याला जर अजून जे गरजेचे विषय वाटतात ते विषय आपण या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. मी या ठिकाणी 6 विषय वरील 6 विषय घेतलेले आहे आणि 7वा विषय ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. यामध्ये ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या सहमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या ठिकाणी सूचक अनुमोदक टाकून घ्यायचा आहे. या पद्धतीने मित्रांनो मी ऑक्टोबर महिन्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे हे प्रोसेडिंग लेखन, इतिवृत्त लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मागील व्हिडिओत देखील आपण सप्टेंबर महिन्याचं शाळा व्यवस्थापन समितीची प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात आपण सविस्तर जाणून घेतलेला आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढील एका विषयात, पुढील एका व्हिडिओत. धन्यवाद.